महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था विश्वास आणि सुरक्षितता ठेव ठेवा म्हणजे ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित समता कोपरगाव कोपर शहरात महाविकास आघाडीच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व थोर स्वातंत्र्यसैनिक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त शहरातील बस स्थानक परिसरात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं आहे तसेच मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं आहे याही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अहमदनगर जिल्हा सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते अॅडव्होकेट संदीप वर्पे काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष आकाश नागरे शिव सेनेचे से, कुकुशेठ सहानी सोनवणे मामा मकरंद जोशी संजय जगताप पत्रकार राजेंद्र सालकर हाशोमभाई पटेल दिलीप आरगडे माजी नगरसेवक महमूदभाई सय्यद सोमनाथ शिंगाडे शिवसेना माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल इरफान शेख बाळासाहेब साळुंके विनायक गायकवाड सतीश शिंगणे अरुण बोराडे किरण खर्डे विकास शर्मा शेखर कोलते सुनील कुंडारे अशोक पवार मधु पवार विक्रांत झावरे बंटी बावीसकर संतोष झावरे विजय सोनवणे प्रफुल्ल शिंगाडे संतोष होणे बंटी 22 कर राहुल देशपांडे भूषण वडांगळे जाफरभाई सय्यद अमजद शेख नरेश बैरागी बाळा शिंदे माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे अश्विनी होणे शीतल चव्हाण सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते एक मुखी एक वचनी चंद समाजांच्या कळवारी प्रत्येक हिंदुस्थानातल्या हिंदू हृदय हिंदूंच्या मनात एक स्वतःचा वेगळा आगळा स्थान ठेवणारे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज ह्याची जयंती त्या जयंतीनिमित्त मी एवढं सांगत की साहेबांनी साहेबांचं सा काल एक मोठं स्वप्न त्याच्याकरता साहेबांनी आपल्या अंगावर पूर्ण हिंदुस्थानाच्या कारसेवकांना घेतलं होतं की कारसेवकांच्या पाठीशी खाप ठापपणे भक्कमपणे हिंदुस्थानातून एक एकमेने तहुभाव राहिला होता तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रथमदा आम्ही त्यांना मानाचं वंदन करतो मुजरा करतो व त्या प्रत्येक जे काही काल राम मंदिराचं एक भारताचं पूर्ण हिंदुस्थानातल्या हिंदूंचं एक, एक जगात सगळ्या हिंदूंचं एक स्वप्न पूर्ती झाली त्या स्वप्नपूर्तीबद्दल मी पूर्ण हिंदुस्थानातल्या हिंदूंना व जगातल्या सगळ्या हिंदूंना शुभेच्छा देतो पण बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं आज खरंच बाळासाहेब हयात असते तर बाळासाहेबांचं नाव हे अयोध्याच्या पोर शिलेवर नक्कीच कोरलं गेलं असतं सो नाक्षरात लिहिलं ना असं बाळासाहेबांचं कार्य होतं या साहेबांच्या जयंतीनिमित्त मी तमाम हिंदुस्थानातल्या शिवसैनिकांना शुभेच्छा देतो जय महाराष्ट्र आज हिंदुद्ध सम्राट आणि समज महाराष्ट्राच्या नवी देशाच्या नागरिकांच्या मनात यांचं एक वेगळा स्थान आहे अशा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी दिन्दु� माझ्या कुटुंबाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बाळासाहेबांच्या प्रतिमेला वंदन करतो खास करहेबांची प्रकर्षाने आठवण त्या ठिकाणी होते जन्मभूमीच्या मंदिरा मंदिर पूर्ण होताना जे अजून तर ते पूर्ण नाही आहे पण गाभाऱ्यामध्ये रामलालाची प्राणप्रतिष्ठा कालच झाली आणि अशाप्रसंगी बाळासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही त्यावेळेस अयोध्येमध्ये कारसेवकांनी कार सेवा केली त्यावेळेस गंभीरपणे की माझ्या शिवसैनिकांचा मला अभिमान आहे अशी भूमिका स्वर्गीय बाळासाहेबांनी त्या ठिकाणी घेतली इतर नेते त्यावेळेस या विषयापासून नाम कळत होते आणि बाळासाहेबांचं हिंदू धर्म असेल मराठी माणूस असेल कायम याच्या पाठीमागं खरबेरपणे उभे राहायची भूमिका बाळासाहेबांनी घेतली परंतु बाळासाहेबांचं हिंदुत्व आपण एक समजून घेतलं पाहिजे की बाळासाहेबांचं हिंदुत्व हे आठ रा जातींचं होतं सर्वसमावेशक असं हिंदुत्व होतं आणि बाळासाहेबांनी कधी हिंदुत्वाच्या नावावर त्या ठिकाणी मत मागितले जिथं जिथं हिंदू धर्म अडचणीत येईल किंवा हिंदू बांधवांना गरज पडेल त्या त्यावेळेस बाळासाहेबांनी शिवसैनिकांना आदेश देऊन त्या ठिकाणी खंबीरपणे पाठिंबा हिंदू धर्माला हिंदू बांधवांना दिला परंतु या गोष्टीचं त्यांनी कधीही मताकरता राजकारण केलं नाही अशा बाळासाहेबांची आठवण निश्चितच येते बाळासाहेब जर असले तर त्यांनासुद्धा त्या ठिकाणी आनंद झाला असता आता आपण बघतो काही लोक स्वतःचे कुठेतरी फोटो दाखवून आम्ही त्याच्यामध्ये फार मोठं काम केलं असं दाखवतात वास्तविक माता सगळ्या महाराष्ट्राला ज्ञायते की कारसेवकांमध्ये सगळ्यात जास्त धाटसा जर कुणी होतं तर ते बाळासाहेबांचा शिवसैनिक त्याच्यामध्ये सामील झालेला होता आणि गाव गावातला खेड्यापाड्यातला शिवसैनिक होता आणि त्यामुळं आजच्या जयंतीच्या दिवशी बाळासाहेबांची प्रकाशाने आठवण येते मी माझ्या पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाच्या वतीने माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बाळासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि आपलं जय हिंद जय महाराज सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रवासी यांना मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आज खरोखर हे वातावरण बघता सरसेनापतींची खूप आठवण होती की आज हे जर हयात असते आज हा रामलल्लाचा उत्सव एकापेक्षा तिपटीने साजरा झाला असता खंत वाटते बाळासाहेबांची आज या निमित्तानं मी संपूर्ण गोपटावर्ष महाराजच्या निर्माण सेनेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आज आम्ही जे काही घडलो केवळ बाळासाहेबांच्या विचारानं त्यांच्या प्रकट हिंदुत्वाच्या विचारानंच आम्ही घडलेलो आहोत म्हणून आज आम्ही कुठल्याही पक्षात असो पण आमचं दैवत हे फक्त बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेच आहे एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो या ठिकाणी महाविकास आघाडी व शिवसेना यांच्या सर्व आम्ही सन्मान्य यांच्या जयंतीनिमित्ताने एकत्र आलेल्या निमित्ताने सर्वांना आणि आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची देखील जी आहे त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्ताने देखील आलं होतं आणि आज आम्ही महाविकास आघाडीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी खरंतर शिवाजी मनसर या महाराष्ट्रातील मराठी माणसाला ताट मारेने कसं टाकायचं हे शिकवणारा व्यक्ती असं दुसरं शिवाजी महाराजांबद्दल बाळासाहेब ठाकरे साहेबांना याबद्दल प्रश्नच आणि जे आपण आज कलविंदर भाऊ बोलले काल राम मंदिराचं उद्घाटन अयोध्येमध्ये झालं तर हृदायात राम आणि लोकांच्या हाताला काम या विचारधारेने पुढे चालणारी ही संघटना आज आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वसोबत काम करीत आहोत येणाऱ्या काळामध्ये देखील चांगल्या पद्धतीने कार्य करू पक्ष निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश हो जोखे कोपरगाव